Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कढीपत्ताची चटणी बनवणार आहे. एकदम पौष्टिक अशी ही चटणी होती. कढीपत्ता असा खाल्ला नाही जात, पण अशा प्रकारे तुम्ही चटणी बनवली तर नक्की ही चटणी खूप चवीला पण लागते आणि तुम्ही चपाती भाजीसोबत खाऊ शकताय. खूप छान प्रकारे होते, अगदी हेल्दी आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. सर्व कढीपत्त्याचे असे पानं काढून घेतलेले आहे. पानं सर्व स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यातलं सर्व पाणी निथळून काढायचं आणि अशा प्रकारे सर्व कढीपत्ता कोरडा करून घ्यायचा. आता आपण कढईमध्ये एक चमचा जिरं घालणार आहे आणि एक चमचा धणेही घालणार आहे. धणे आणि जिरे घातल्यामुळं चटणीला एक छान खमंग अशी टेस्ट लागते. मी इथं फुटाण्याची डाळ एक चार ते पाच चमचे घेतलेले आहे. जे डाळ मिळतं आपण चिवड्यामध्ये घालायचं ते मी इथं चार पाच चमचे घेतलेले आहे. सर्व आता हे आपण छान भाजून घ्यायचं. जिरं, धणे आणि डाळ छान एकत्र आपण सर्व भाजून घेणार आहे. डाळ भाजल्यानंतर आता आपण ती सर्व प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण त्याच कढईमध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान शेंगदाणे पण आपण आता कलर चेंज होईस तोपर्यंत छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे शेंगदाणे भाजून घ्या, म्हणजे आपल्या चटणीला छान अशी टेस्ट येते. पाहू शकताय कलर चेंज झालेला आहे, शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत. आता शेंगदाणे हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे त्याच्यामध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे, अगदी दोन चमचे. आणि आपण त्याच्यामध्ये खिसलेला एक अर्धी वाटी खोबरं घालणार आहे. खोबरं छान भाजून घ्यायचं. खोबरंही कलर चेंज होईस तोपर्यंत छान असं आपण गोल्डन असं भाजून घेणार आहे. पाहू शकताय खोबरंही छान भाजलेलं आहे. तेही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच्यामध्येच एक लसूण सोलून घेतलेला आहे. लसणाच्या एक चार ते पाच पाकळ्या अशा मी भाजून घेणार आहे. लसूण थोडा जास्ती प्रमाणात घातला तरी छान लागते या चटणीमध्ये टेस्ट. पाहू शकताय च आपण लसूणही छान तळून घेतलेला आहे. एक दोन चमचे तेल घालून छान प्रकारे हा आपण भाजून घ्यायचा. आता आपण त्याच कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता तो आपण सर्व कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता सर्व आपण छान बारीक फ्लेमवरती तळून घ्यायचा. अगदी करपूस असा आपण हा भाजून घ्यायचा आहे. तेल थोडं घातलं तरी कढीपत्ता छान प्रकारे हा भाजला जातो. अगदी कुरकुरीत होईस तोपर्यंत आपण हा पाच मिनटं छान मीडियम फ्लेमवरती भाजायचा आहे. पाहू शकताय एकदम कुरकुरीत असा भाजल्यानंतर कढीपत्त्याचा असा क्रिस्पीपणा आवाज यायला लागला की समजायचं की हा आपलं सर्व अशी पानं सर्व आपण तळून अशी छान घ्यायची. वाटल्यास एक दोन चमचे तेल तुम्ही ॲड करू शकता अजून कमी वाटलं तर.
पाहू शकता अशा प्रकारे कंटिन्यू हलवत आपण हा कढीपत्ताही छान प्रकारे तळून घेणार आहे. हा सर्व तळून घ्या म्हणजे याची चटणी खराब होत नाही. आणि जर तुम्ही कढीपत्ता थोडासा कच्चा ठेवला तर मग चटणी लवकर खराब होते, म्हणून कुरकुरीत आवाज येईस तोपर्यंत पाण्याचा तोपर्यंत आपण हा कढीपत्ता भाजायचा आहे. अगदी पानं हाताने दा प्रेस केली तर अगदी कुरकुरीत लागली पाहिजे. इथंपर्यंत सर्व हा आपण कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता असा कलर चेंज झालेला आहे आणि अगदी कुरकुरीत असा आवाज यायला लागला आहे, म्हणजे हा आपला कढीपत्ता छान भाजलेला आहे. आता आपण हा थोडासा थंड करून घ्यायचा. सर्व मिश्रण आता आपलं सर्व थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळ वाटली होती, धणे जिरे डाळ, पुन्हा आपण जे खोबरंही वाटण करून घेतलं होतं भाजून ते घ्यायचं, लसूणही घातलेला आहे आणि शेंगदाणेही जे आपण भाजून ठेवले होते ते सर्व घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मी आता ह्याच्यामध्ये घेतलेले आहे. आता जो आपण कढीपत्ता तळून घेतला होता तोही घालायचा आहे. थंड झाल्यानंतरच घालायचा. कढीपत्ता आपला आता सर्व छान थंड झालेला आहे, तोही घातलेला आहे भांड्यामध्ये. पाहू शकता अशा प्रकारे हा अगदी क्रिस्पी होतो तळून थंड झाल्यानंतर. सर्व कढीपत्ता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. पाहू शकताय सर्व असा मी कढीपत्ता भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे लाल तिखट घाला. तुम्हाला चटणी जितकी तिखट हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये तिखट वापरा. एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि एक चमचा इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला तिखटचं प्रमाण जास्ती हवं असेल तर तुम्ही थोडीशी चटणीमध्ये जास्ती तिखटही घालू शकताय. आता आपण सर्व हे मिक्सरला लावणार आहे. पाहू शकताय मिक्सरला छान फिरवल्यानंतर अशा प्रकारे छान अशी चटणी तयार करून घ्यायची. तुम्हाला जसं बारीक हवं किंवा तुम्हाला थोडंसं जाडसर हवी असेल तर तशीही जाडसर तुम्ही ठेवू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे छान अशी एकसारखी ही चटणी झालेली आहे. अगदी तेल कमी वापरल्यामुळं तेलकटही नाही जास्ती होत. खूप छान प्रकारे ही चटणी लागते टेस्टला. अशा प्रकारे ही चटणी तुम्ही बनवून ठेवू शकताय. अगदी महिनाभर टिकते आणि पौष्टिक आणि हेल्दी आहे. अशा प्रकारे आपण कढीपत्ता खाल्ला तर अगदी हेल्थलाही चांगला आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही ही भाकरी चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकताय. कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.